अजून कोणाला बोलायचं असेल तर आपले विचार मांडायचे असतील तर आता आज आपण इथं सर्वजण उपस्थित झालेला आहात. आपण सर्वजण आपल्या भावना व्यक्त करण्यासाठी इथं आलेले आहात, आपले विचार मांडण्यासाठी इथं आलेले आहात. एकतर आपल्याला प्रामाणिकपणे सांगू इच्छितो की हा जो काही निर्णय मी घेतलेला आहे तो काही एक अचानकच घेतलेला निर्णय नाही आहे. तो म्हणजे कालांतरानं किंवा बऱ्याच महिन्यापासून ज्या काही घडामोडी घडत आलेल्या आहेत आणि त्या गोष्टीच्या माध्यमातून आपण शेवटी हा निर्णय घ्यायला आपल्याला भाग पडलं. खरं तर एक गोष्ट मी सुद्धा मान्य करतो की हा जो निर्णय हा तुम्हाला सगळ्यांना विचारून आणि तुमच्या साक्षीनं घ्यायला पाहिजे होता, पण एक मनात शंका होती की तुमच्या भावनेचा त्यावेळेस जर विचार केला असता तर कदाचित मला हा निर्णय घ्यायला जमलं नसतं. पण आपण जरी बऱ्याच जणांनी इथं बोलताना सांगितलं की तुम्ही नुसतं फॉर्म भरा किंवा तुम्ही नाही फिरलं तरी चालतं. एक लक्षात घ्या की ज्यावेळेस आपण निवडणुकीला सामोरे जातो, तुम्ही निवडून येतात किंवा पराभव होतो, पण निवडून जर आला तर तुम्हाला 5 वर्षे काम करावंच लागतं. पण जर पराभव जरी झाला तरी घरी बसून जमत नाही, तुम्हाला विरोधी पक्षाची भूमिका ठामपणे मांडावीच लागते. तिथं तुम्हाला तालुक्यातील मतदारसंघातील जे काही अडचणी आहेत, जे काही समस्या आहेत, त्याला एक विरोधी पक्ष म्हणून तुम्हाला आवाज उठवावाच लागतो. खरं तर निवडणूक लढवली की ह्या दोन्ही जबाबदाऱ्या आपल्यावर येतात. आपण बघतो की आपल्या मतदारसंघातील समस्या फार भयानक होत्या, अजून पण काही अडचणी आहेत, अजून खूप अडचणी आहेत. माझं म्हणणं आहे की बाबा खरं तर आपला एक गेवराई मतदारसंघ असा मतदारसंघ आहे जिथं की भविष्यामध्ये खूप काही चांगल्या गोष्टी व्हायला इथं वाव आहे. गोदावरी नदी आहे, इकडे सिंदफणा नदी आहे, आपल्याकडे सदन शेतकरी आहे. फक्त त्या सदन शेतकऱ्याला चांगला रस्ता, लाईट आणि पाणी या 3 गोष्टी लागत असतात. आपण जेवढं आपल्याला सत्तेच्या माध्यमातून जे काही चांगले कामं करता आले ते आपण केलेले आहेत. पण प्रश्न एकच असतो की माणसाला एखादं काम करत असताना त्याला ती उमेद पाहिजे असती, त्याला ते पाठबळ पाहिजे असतं. आपण बघतोय की 2-2.5 वर्षापासून जसं महायुतीचं सरकार आलं, महाविकास आघाडीचं सरकार असताना सुद्धा आम्ही पक्षाला वारंवार विनंती करत होतो की बीड जिल्ह्याकडे आपण लक्ष द्या. बीड जिल्ह्यातील जे काही विरोधी पक्ष म्हणजे त्यावेळेस भाजपचा राहिला होता त्या सर्व नेत्यांना तुम्ही विचारा की आपल्याला जिल्ह्यासाठी काय करणं गरजेचं आहे. त्यानंतर लोकसभेच्या निवडणुकीच्या आधी सुद्धा आम्ही एक वर्षापासून सांगत होतो की तुम्हाला ह्या जिल्ह्याकडे लक्ष द्यावंच लागेल. जर तुम्ही ऐन इलेक्शनच्या आधी जर येताल आणि परत आम्हाला काही जबाबदारी देताल तर आम्हाला जनतेचे 2.5 वर्ष किंवा 4 वर्षाचे जे प्रश्न आहेत ते अचानक आम्हाला उत्तर देता येणार नाही त्याला. पण आपण बघतात की मागच्या महिन्यात 2 महिन्याआधी आपली जी संजय गांधी निराधार योजनेची समिती होती ती बरखास्त करून राष्ट्रवादीची समिती तिथं नेमण्यात आली. 288 आमदार ह्या महाराष्ट्रात आहेत. एकमेव मी असा सत्ता पक्षातील आमदार असेल की ज्याच्या सगळ्या समित्या बरखास्त करून तिथं आपले जे विरोधक आहेत त्यांच्या समित्या तिथं स्थापन करण्यात आल्या. मी जे काही विकासात्मक कामासाठी निधी मागितला होता किंवा जो निधी मंजूर झालेला होता तिथं माझं नाव खोडून आपल्या विरोधकांचं नाव टाकण्यात आले किंवा त्यांच्या पाठपुराव्यामुळे हा निधी मंजूर होतोय. आता प्रश्न असाच आहे की मी सत्तेत आहे, मी एक सत्ताधारी पक्षाचा आमदार आहे, मी ज्या गोष्टी आपल्या विकासासाठी आपल्या मतदारसंघाच्या भविष्यासाठी मागत आहे तिथं जर त्याला जर का बगल दिली जात असेल, माझ्या समित्या बरखास्त झाल्या होत असतील किंवा आपण जे विकासात्मक कामं करत आहोत तेच विकासात्मक कामं आपण न करता आपल्या विरोधकांच्या नावाखाली जर मंजूर होत असतील तर साहजिकच मला सुद्धा असं वाटलं की बाबा आपल्याला म्हणजे आपण आता या पदावर राहण्यासाठी योग्य नाही आहेत. कारण की 2 वर्षापासून मी फक्त एक चांगला व्हिडिओ द्या म्हणून सगळ्यांना पत्र दिलेले आहेत. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री असतील, ग्रामविकास मंत्री असतील, पालकमंत्री असतील. आपल्या बीड पंचायत समितीमध्ये काय गोंधळ चालला हे तुम्हाला वेगळं सांगायची गरज नाही. आपल्याकडे इथं तहसीलदार, माझ्याकडे खूप जणांचे फोन येतात किंवा आम्हाला तुमच्या गेवराईचं तहसीलदार म्हणून यायचं. मी त्यांना एकच प्रश्न विचारतो, तुम्ही फक्त मला शाश्वती द्या की तुम्ही इथं तहसीलदार म्हणून आल्यानंतर हे वाळूचं जे काही नंगानाच चालू आहे तो बंद करून तुम्ही शिस्तीनं वाळू वाटप करताल. तर तसं म्हणले की ते परत तो तहसीलदार आमच्याकडे येतच नाही. मी एखाद्या कामाचं तक्रार करतोय की हे काम व्यवस्थित होत नाही, हा गुत्तेदार थातूर मातूर काम करतोय. आपण एखादं पत्र दिलं मंत्र्याला किंवा ह्या कामाची चौकशी लावण्यात यावी तर लगेच ते गुत्तेदार जातो पालकमंत्र्याकडे आणि तिथं पालकमंत्र्यासोबत सेटिंग झाली की लगेच त्याचं काम म्हणजे एकदम प्रांजळ आणि आमच्या तक्रारीला काय अर्थच नाही. मी म्हणलं एक चांगला PI द्या जो की ह्या म्हणजे जो नेत्याची हाजीहाजी करणार नाही, जो जनतेची कामं करेल किंवा जनतेच्या अडचणी कमी करेल, असे एखादं पोलीस इन्स्पेक्टर आम्हाला पाहिजे. काही लोकांनी माझ्याकडे शिफारस केली किंवा हे चांगले अधिकारी आहेत, तुम्ही यांची शहानिशा करा आणि जर तुम्हाला पटलं तर मग यांची तुम्ही शिफारस करा म्हणून. आणि असे काही पोलीस इन्स्पेक्टर जे चांगले होते, ज्यांना या वाळूच्या धंद्यामध्ये काही रस नव्हता, अशा लोकांची आम्ही शिफारस केली गृहमंत्र्यांकडे. तर त्यात ज्या लोकांना वाळूचे धंदे करायचे होते, जी काही वाळूचे व्यवसाय करण्याची टोळी आहे, त्यांनीच एक पोलीस आणला, पालकमंत्र्याकडे गेले आणि त्याची नेमणूक लगेच गेवराईमध्ये झाली. चांगल्या कामाला जर का विरोध होत असेल आणि पालकमंत्री हे सगळ्या भ्रष्ट लोकांना जर का पाठीशी घालत असतील तर शेवटी उत्तर तर मला द्यायचं ना, आपल्या मतदारसंघातील आपल्या जनतेला, आपल्या सर्वसामान्य माणसाला मला उत्तर द्यायचे किंवा हे का नाही बंद होऊ शकलं किंवा हे का नाही सुरळीत होऊ शकलं. त्यामुळं कुठंतरी 6 महिने असतील किंवा वर्षभरापासून ह्या सगळ्या घटना घडत आहेत. आणि माझं तरी एक तत्व आहे की जर आपण एक लोकप्रतिनिधी म्हणून जर का आपण राहत असतो तर आपल्याला जनतेला काहीतरी सबब सांगून जमत नाही, आपल्याला त्यांना ते काम करून दाखवावं लागतं. मध्यंतरी थोडे आमचे जरा आजारी असल्यामुळं मला बरेच दिवस सक्रिय राहता आलं नाही किंवा डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार मला जास्ती फिरणं जमत नव्हतं. आणि त्यात परत जो काही उमेदीचं काम करायचा काळ होता त्यामध्ये हे पालकमंत्र्यांची गळचेपी चालू केली होती. त्याच्यामुळे मला कुठेतरी असं वाटलं की बाबा एकतर आपण ही खुर्ची अडवून ठेवत आहोत, त्यापेक्षा आपण या खुर्चीवर न बसलेलं माझ्या मनाला पटत होतं, ते योग्य वाटत होतं, म्हणून मी हा निर्णय त्यावेळेस घेतला होता.